पन्नास हजार अनुदान, शेतकऱ्यांची कर्जमाफी, शेतकऱ्यांची कर्जमाफी. अरे असं कसं देत नाही? अरे असं कसं देत नाही? अरे पीक विमा आमच्या हक्काचा, पीक विमा आमच्या हक्काचा. अरे कोण म्हणे देणार नाही? पन्नास हजार अनुदान, शेतकऱ्यांची कर्जमाफी, शेतकऱ्यांची कर्जमाफी. अरे असं कसं देत नाही? अरे असं कसं देत नाही? अरे पीक विमा आमच्या हक्काचा, पीक विमा आमच्या हक्काचा. अरे कोण म्हणे देणार नाही? पन्नास हजार रुपयाचे अनुदान, कर्जमाफी, दिवाळीपूर्वी अनुदान, दिवाळीपूर्वी अनुदान. या महाराष्ट्रामध्ये धो धो पाऊस पडला आणि त्याच्यामध्ये जळगाव जिल्ह्यामध्ये बी तसाच पाऊस पडला. कुठे ढगफुटी झाली, कुठे जास्तीचा पाऊस पडला, त्याच्यामुळे शंभर टक्के शेतकऱ्यांचं नुकसान झालेलं आहे. या ठिकाणी मुख्यमंत्री, उपमुख्यमंत्री ही बांधावर गेले. विरोधी पक्षाचे नेते उद्धव साहेब असतील, शरद पवार साहेब असतील, सुप्रियाताई सुळे असतील किंवा आपले काँग्रेसचे सपकाळ साहेब असतील, हे सर्व बांधावर गेले. आणि त्यावेळेस मुख्यमंत्र्यांनी या बीड जिल्ह्यामध्ये जाहीर केलं की आम्ही जे अनुदान देणार आहोत ते दिवाळीच्या पूर्वी शेतकऱ्यांच्या खात्यामध्ये आम्ही अनुदान देणार आहोत. आता दिवाळी एक दिवसावर राहिले, कोणत्या शेतकऱ्यांच्या खात्यावर अनुदान आलंय का? सांगा मला, आलंय का? शेतकऱ्यांच्या खात्यावर अनुदान नाही, हे फसवणीक सरकार आहे. मागच्या विधानसभेला या ठिकाणी फडणवीस जळगावला सागर पारकला येऊन गेले. आपण सर्व शेतकऱ्यांनी ऐकले, टीव्हीवरून ऐकलंय, चॅनलने ऐकलंय की माझं सरकार आलं तर शेतकऱ्यांना मी कर्जमुक्ती करणार, सात बारा कोरा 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 असं करणार. झाला का कोरा? झाला कोरा? म्हणजे हे बोलतात तसं करत नाही. नऊ तारखे नऊ तारखेचा जी आर मित्रांनो, त्याच्यामध्ये या ठिकाणी कोरडवाहूला तीन हेक्टर प्रमाणे अठरा हजार पाचशे जाहीर केलेले आहेत.
रब्बी आपला बागायताला पंचवीस हजार पाचशे जाहीर केलेत, फळबागाला वेगळं जाहीर केलेत, कोंबड्या व्हायला त्याला वेगळं जाहीर केलेत, गुरं ढोरं व्हायला त्याला वेगळं जाहीर केलेत, ज्यांची जमीन खरडली गेली त्याला वेगळं जाहीर केलेत. पण आतापर्यंत शेतकऱ्यांच्या खात्यामध्ये एक रुपयाचे फुटे कोडे सुद्धा जमा झाले नाही. मग कसला हे सरकार आहे? कसला तुम्ही शेतकऱ्यांना बोलतात आम्ही दिवाळीपूर्वी अनुदान देणार आहेत? पण या शेतकऱ्यांचे या महाराष्ट्रामध्ये थट्टा चालवलेले मित्रांनो, त्यांना माहिती आहे हा शेतकरी जातीमध्ये विभागला गेला, हा शेतकरी धर्मामध्ये विभागला गेला, हा शेतकरी नात्यागोत्यामध्ये विभागला गेला, हा शेतकरी पक्षामध्ये विभागला गेला, म्हणून हा एकत्र येऊ शकत नाही. म्हणून याला जेवढं रगडायचं, जेवढं याला लोटायचं तेवढं लोटा, हे आताच्या युती सरकारने हे जाहीर केलेलं आहे मित्रांनो. आणि जर या सरकारने जर दिवाळीपूर्वी जे काही तुम्ही निकष लावलेले असतील त्या निकषाप्रमाणे अनुदान जर दिलं नाही तर एकही मंत्र्याला या जिल्ह्यामध्ये आम्ही फिरू देणार नाही, असं वचन, आव्हान, इशारा या ठिकाणी देतो. आणि मी सर्व शेतकरी बांधवांना सांगतो की आज एका दिवसाच्या नियोजनामध्ये आपण सर्वजण आलात आणि शेतकऱ्यांच्या प्रश्नाला वाचा फोडली. या ठिकाणी तहसीलदार साहेब नाही आहेत.